ताकारी येथे जागतिक फार्मासिस्ट दिनानिमित्त आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी विटा तर्फे बालारोग्य आणि प्रजनन या विषयावर नाट्य सादरीकरण करून जनजागृती करण्यात आली. मार्गदर्शक प्राचार्य डॉक्टर महाजन, प्राध्यापक महेंद्र पाटील, सौ स्नेहल आवटे. जागतिक फार्मासिस्ट दिन पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी विटा यांच्यामार्फत ताकारी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे प्रजनन आणि बालारोग्य यांच्यामध्ये देखील फार्मासिस्टची भूमिका आहे या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच सौ प्राध्यापक प्रणाली पाटील, उपसरपंच श्री पद्माकर पाटील, पार्वती चेकमंद विद्यालयाच्या सचिव निशा पाटील, मार्गदर्शक निशिकांत पाटील, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ अल्पना थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमामध्ये पार्वती खेकचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यार्थी व सर्व ग्रामस्थ यांना दैनंदिन आरोग्य, मेडिसिन यांचा योग्य वापर यांच्यावरती योग्य असे मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर बालारोग्य व प्रजनन या विषयावर पोस्टर्स, बॅनर्स करून रॅली, पथनाट्य सादर करण्यात आले. अभियानाने विद्यार्थी व ग्रामस्थांच्या मनावरती आरोग्यविषयक जागृतीबद्दल सकारात्मक परिणाम दिसून आला. या उपक्रमात महाविद्यालयातील विद्यार्थी कुमार अथर्व पाटील, कुमार अथर्व मोरे, कुमार ज्ञानवल्य पाटील, कुमारी प्रज्ञा हुबाले, कुमारी प्रणाली पाटील, कुमारी सानिका काळे, कुमारी जान्हवी पाटील, कुमारी वैभवी पवार, कुमारी श्रद्धा सोनवले या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता.